नमस्कार मित्रांनो, कशा आहात तुम्ही सगळे? तर I hope तुम्ही सगळे चांगले असाल. मी 5 दिवसानंतर आली आहे वर्कआउट करण्यासाठी. तर म्हटलं आज मिक्स वर्कआउट करून घेऊया. तर आता वर्कआउटची सुरुवात केली मी चेस्ट प्रेसने. तो व्हिडिओ काही शूट झाला नाही, पण इथे बघा, इंक्लाईनवर डंबेल प्रेस घेतलेला आहे. त्याचे मी केले चार सेट. त्याच्यानंतर केलेले आहेत मी शोल्डर प्रेस विथ डंबेल. त्यानंतर शोल्डरमध्येच घेतलेली आहे दुसरी एक्सरसाइज. टाईम कमी असल्यामुळे आपण कॉम्बिनेशनमध्ये वर्कआउट करत आहोत. Lateral raises with front raises असे केले मी चार सेट. त्याच्यानंतर मग म्हटलं लेग वर्कआउट करूया थोडासा, पाय पण मजबूत झाले पाहिजे की नाही? अप्पर बॉडी किती वेळ करायची? मग स्क्वॉट केले, हेवी स्क्वॉट करून त्यानंतर मी घेतलं लेगचे एक्सटेन्शन, लेग एक्सटेन्शन. याचे पण मी केले चार सेट. आणि चार सेट नंतर मग मी सुरुवात केली बायसेप वर्कआउटसाठी, बायसेप, सॉरी सॉरी सॉरी, tricep वर्कआउटसाठी. तर ट्रायसेप वर्कआउटमध्ये पण हेवी वर्कआउट केलं. याचे पण केले मी चार सेट आणि ट्रायसेपमध्ये same tricep extension with rope केलेला आहे. याचे पण केले मी चार सेट. बघा, ट्रायसेप दिसते की नाही थोडंफार? त्यानंतर केलं बायसेप वर्कआउट. बायसेपमध्ये मी घेतलं एकच सेट घेतला ॲक्च्युली, एकच सेट नाही, एकच एक्सरसाइज केली ॲक्च्युली. याचे घेतले मी चार सेट. हेवी केलेला आहे workout. Bicep curl with cable, याच्यामध्ये मस्त प्रेशर आलेलं. तर वर्कआउट संपवलेला आहे मित्रांनो. आणि आता म्हटलं थोडंसं पोझिंग करावं. तर हे लोटांगण काय मध्ये मध्ये करत होतं, मग याला केलं साईडला आणि म्हटलं चला आता पोझिंग करू. तर बायसेप दाखवूया. वर्कआउट केलं तर बायसेप पंप झाला असेल की नाही? हे बघा कसा आहे पंप, आहे की नाही एक नंबर? त्यानंतर म्हटलं थोडं बॅकचं पण पोज करावं. मग बॅकची पोझिंग केली, बॅक डबल बायसेप पोज केला. बरोबर की नाही पोझिंग मित्रांनो? कमेंट करून सांगा. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, फॉलो करा. कळालं का तुम्हाला? जय महाराष्ट्र.